नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्मिता. तर आपल्या स्मिता फॅशन डिझाईनमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये घरीच पडून असलेल्या ब्लाऊज पीस पासून भाजी भाजी आणण्यासाठी किंवा बाहेर जाण्यासाठी पिशवी कशी शिवावी शिवायची ते दाखवणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता पाहावा. तर काय करायला हवे, हे साहित्य पोत्याची कॅरी बॅग वरून लावण्यासाठी डिझाईनचा पीस व आतून लावण्यासाठी कॉटन पीस इत्यादी. याचे मेज मेजरमेंट सांगते. उंची आहे पंधरा इंच आणि आडवी रुंदी बारा इंच. तर काय करायला हवे, याचा चौकोन आकार कापून घ्यायचा. याचे दोन भाग करायचे आहेत. बरोबर रुंदी व उंची चौकोन कापलेला आहे. तसेच डिझाईन कापड व आतले कॉटन कापड हे पण त्याच मापात कापायचे आहे. तुम्ही पाहू शकता उंची रुंदी. आणि जे कापड आहे त्याच्यावर अस्तरचे कापड आणि डिझाईनचे कापड ठेवू शकता वरून. तर हे कापड वरून खालून जोडायला हवे. जसे दाखवल्याप्रमाणे बाजूची टिप मारून झाली की तुम्ही आडव्या व उभ्या टिपा द्या वरून. ह्या बाजूने टिप द्यायची आहे. हा टिपा मारल्यानंतर तुम्ही बाजूचे कापड कट करू शकता. आता जसे दाखवल्याप्रमाणे आडव्या उभ्या टिपा मारून घ्या तुम्ही. हे दोन्ही भाग तयार करून घ्या. जे कापड उरलेलं आहे ते कट करून घ्या. हे झाले दोन्ही भाग तयार. आता वरच्या बाजूला घडीची दाबटीप मारून घ्यायची आहे. जसा वरच्या बाजूने कपडा फाटायला नको अशी टीप मारून घ्या. एक इंचाची किंवा तुम्ही अर्धा इंचाची मारू शकता.
आता काय करायला हवे, याचे मेजरमेंट मोजायला हवे. चौदा अधिक चौदा बरोबर अठ्ठावीस, मधल्या पट्टीचे माप बारा इंच बरोबर बारा, टोटल चाळीस इंच झाले. मग चाळीस इंच लांबीची पट्टी घ्यायला हवी. याचे असेच तीन तीन भाग घ्यायला हवे. चाळीस इंच लांब रुंदीची एकदम पट्टी घ्यायची. रुंदी चा साडेपाच इंच इंच घेतलेली आहे. पूर्ण टोटल घडी धरून चाळीस झाले. तुम्ही पाहू शकता. असेच अस्तर आणि डिझाईनचे कापड कापून घ्या आणि पट्टी जोडून घ्या. याचे असेच तीन भाग घेतलेले आहेत, म्हणजे डिझाईनचा कपडा, अस्तरचा कपडा पट्टीला जोडून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडला टीप द्यायची आणि मध्ये मध्ये जसे दाखवल्याप्रमाणे टीप द्या, ह्या साईडनं आणि त्या साईडनं. तुम्ही पाहू शकता टीप देताना. पहिल्या बाजूची टीप झाली देऊन, आता दुसऱ्या बाजूला द्यायची. आता मध्ये जसे दाखवल्याप्रमाणे खडून खुणा केलेल्या आहेत, अशा ह्याच्यावरून टीप द्या तुम्ही डिझाईनसाठी. ही झाली पट्टी तयार. वरच्या साईडला दाब टीप द्या आणि जो चौकोन भाग आहे त्या भागाला ही पट्टी जसे दाखवल्याप्रमाणे तुम्ही जोडून जोडा व पहिल्या साईडला जोडून झाली की दुसऱ्या साईडने जोडत जा. कोपऱ्यापासून पट्टी जोडत जावा सरळ. तसेच पहिल्या साईडला जोडून झाली की आता दुसऱ्या साईडला जोडून घ्या. तुम्ही पाहू शकता. पिशवी सुंदर दिसण्यासाठी तुम्ही काळा कलरचा जसा पायपिंग पट्टीला बंद लावतो की नाही तो घ्यायचा आहे. ही झाली तयार पिशवी. आता हा काळा बंद घ्यायचा.
दोन्ही साईडने एकाच टिपेने बसेल असा गोट पायपिंग पट्टी लावा. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे बघा तुम्ही लावू शकता. ही झाली तयार पिशवी. ही सुंदर पिशवी दिसेल. काळा कापड लावल्यामुळे बंदाला आकार छान येतो. आता बंदाला कापड घ्यायचे आहे. कापड सतरा इंच लांब व तीन इंच रुंदीचे कापड व आतून जे पोटाचे कापड हे कमी रुंदीतच धरून जसे दाखवल्याप्रमाणे टिप द्या आणि बंद तयार करा. मापातच बंद जोडून घ्यायचा तयार आहे. तुम्ही पाहू शकता बंद ह्या साईडनं ह्या साईडनं टिप देऊन वरून दाब टिप द्यायची बंदाला. अशा पद्धतीने बंद तयार करायचा आणि मापातच बंद जोडून घ्या. तयार आहे तुमची पिशवी. तुम्ही पाहू शकता बंद जोडल्यानंतर. दोन्ही साईडने असेच बंद दोन्ही जोडून घ्या. तयार आहे तुमची पिशवी. तुम्ही अशा बऱ्याच पिशवी तयार करून शिवू शकता. ज्या महिलांना ब्लाऊजचं कटिंग फिटिंग जमत ना जमत पण नाही अशा महिलांना यातून बराच फायदा होऊ शकतो. तुम्ही दिवसाला वीस ते पंचवीस पिशवी बनवून विकू शकता. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. तुम्ही पाहू शकता पिशवी कशी शिवली ती. त्यात काही सुद्धा भाजीपाला तुम्ही ठेवू शकता किंवा डबा ठेवू शकता.
भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. Bye bye.
अगं, संपली मालिका.